नमस्कार. हदगावात मोफत सर्वरोग निदान शिबिर, 3142 रुग्णांची तपासणी. दत्ता मेघे संस्था व आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय यांच्या वतीने 14 सप्टेंबरला हदगाव येथे मोफत सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आले. 3142 रुग्णांची तपासणी, 517 रेफरन्स व 554 ECG तपासण्या पार पडल्या. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांना भेट देऊन सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानले. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
दत्ता मेघे उच्च शिक्षण व विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हदगाव आणि हिमायतनगरमध्ये हे सातवं शिबिर आहे. लोकांची, रुग्णांची प्रचंड गर्दी असते. जवळजवळ मागच्या तामशेच्या शिबिरामध्ये 4200 रुग्णांनी त्या शिबिराचा लाभ घेतला आणि प्रत्येकच शिबिरामध्ये कधी 2000, कधी 3000, ह्यासुद्धा शिबिरात 3000पर्यंत रुग्ण येणार आहेत आणि आपण ही गर्दी बघत आहोत. आणि रुग्णांना आपण शेवटच्या पेशंटपर्यंत, शेवटच्या रुग्णापर्यंत त्यांना नेण्याची सुद्धा व्यवस्था करतो आणि त्यांच्यावर उपचार करतो. काही रुग्ण इथं तपासणी करून गोळ्या औषधी, एखादी ताप सर्दीचे टॉनिकची बाटली देऊन इथंच त्यांची सुटका केली जाते. आणि जे मेजर ज्यांच्यावर सर्जरी किंवा अन्य काही त्यांना बिमारी आहे अशा रुग्णांना मेघे सांगवीच्या तिथं घेऊन जाऊन जवळजवळ या शिबिरात सुद्धा 1000पेक्षा जास्तीचे रुग्ण ज्यांना पुढील उपचारासाठी नेण्याची गरज आहे असे निवडल्या जाते आणि त्या रुग्णावर तिथं मग MRI, CT scan पासून ते अन्य सगळे तपासण्या मोफत केल्या जातील, त्यांच्यावर मोफत उपचार केले जातील. आणि रुग्ण बरा झाल्याच्या नंतर गाडी जर असेल तर त्यांनी त्या गाडीमध्ये यायचं, नाही तर मग येते वेळेस पण त्यांनी स्वतःच्या खर्चाने यायचं. असा हा आमचा आरोग्य शिबिराचा उपक्रम असते आणि हा सतत आम्ही चालूच ठेवणार आहे. निरंतर हा आरोग्य शिबिर बंद आम्ही करणार नाही, कारण खरी आरोग्याचीच गरज आहे. संपत्ती किंवा अन्य गोष्टी नंतरच्या, परंतु पहिलं जर आरोग्याला सुख असलं तर आपण जर सुखी असलो तरच जे काय आहे ते भविष्यासाठी आपण करू शकतो. हेच ध्यास आम्ही समोर घेऊन आरोग्य शिबिराचं सगळी आमचे जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख, ही सर्व आमची कार्यकर्त्याची टीम आणि हे उमाटे साहेब आहेत तिथले, नेहमी डॉक्टर शशांक साहेब आहेत वर्धेचे, सगळी मंडळी, इकडे गजाननरावजी पाटील आहेत ज्यांनी महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबच्या काळामध्ये शासन आपल्या दारी योजना पूर्ण महाराष्ट्रभर राबविली, ते सुद्धा आवर्जून त्यांनी रुग्ण इथं भेट दिली आहे आणि भरपूर रुग्णसुद्धा आहेत. मी एवढीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की सर्व हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. याच्या पुढे सुद्धा शिबिर होणारच आहेत.